भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. अमितजी, मुंबईमध्ये दोन्ही ठाकरे बंधूंची चांगली ताकद आहे, भाजपचीही चांगली ताकद आहे, पण हे दोन्ही नेते जर एकत्र येत असतील तर स्वाभाविक आहे त्यांचा मतांचा आकडा सुद्धा वाढताना दिसणार आहे.
बघा, कोण एकत्र येत आहे आणि कोण एकत्र येत नाहीये याच्यापेक्षा जास्त महत्वाचं गेल्या 11 वर्षामध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून मुंबई शहराचा विकास कोणी केला हे महत्वाचं आहे. मुंबई शहरामध्ये मेट्रो कोणी आणली, मुंबई शहरात अटल सेतू कोणी केला, कोस्टल रोड कोणी केला, सीसीटीव्ही कोणी लावले, किंवा वरळीतल्या बीडीडी चाळीतल्या मराठी माणसाला 500 फुटाचं घर कोणी दिलं, हे मुद्दे जास्त महत्वाचे आहेत. आणि त्यामुळे नुसता गप्पा कोणी मारल्या किंवा कोविडमध्ये घरामध्ये कोण बसले होते आणि जमिनीवरती उतरून कोणी कोविडमध्ये काम केलं हे जास्त महत्वाचं आहे. त्यामुळे गप्पांपेक्षा जास्त मुंबईकरांकरता कृती कोणी केली हे जास्त महत्वाचं आहे. कोण एकत्र येत आहे किंवा एकत्र येत नाहीये मला असं वाटत नाही की याला काही महत्व आहे.
म्हणजे भाजपला फार काही फरक पडणार नाही दोन्ही बंधू एकत्र आले निवडणूक काळात तर.
मुंबईकरांनी येणाऱ्या काळामध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जसा विकास मुंबईचा झाला तसाच मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून मुंबई शहराचा विकास व्हावा हे मुंबईकरांचं स्वप्न आहे आणि ते स्वप्न साकार करण्याकरता मुंबईकर हा महायुतीचाच साथ देतील.
अमितजी, पण मराठीचा पण एक मुद्दा चर्चेला येतोच आहे निवडणूक काळामध्ये.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा हा नरेंद्र मोदीजींच्या सरकारने प्राप्त करून दिला. मराठी माणसाला बीडीडी चाळीमध्ये राहणाऱ्या 180 फुटामध्ये राहणारी 15,000 पेक्षा जास्त कुटुंबांना 500 फुटाचं त्यांचं घर त्याच ठिकाणी बाहेर जाऊ न देता बांधण्याचं काम सुद्धा आदरणीय देवेंद्रजींच्या सरकारने करून दिलं. आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त करून देण्याचा विषय असेल किंवा मराठी माणसाला मुंबईतून हद्दपार होण्यापासून रोखण्याचा विषय असेल, यामध्ये भारतीय जनता पार्टीने नुसत्या गप्पा न करता खऱ्या अर्थानं कृती आणि काम हे मराठी माणसासाठी भारतीय जनता पार्टीनेच केलेलं आहे.
ठीक, अमितजी आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.